jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्यातील मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्याकांडाची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच वकिलांवरील हल्ले थांबविण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तातडीने मंजूर करावा अशी मागणी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. साखळी उपोषण करणारे कोपरगाव वकील संघाच्या वतीने सुरू असणाऱ्या साखळी उपोषणाला वकील बांधवांची भेट घेऊन या आंदोलनास सौ कोल्हे यांनी पाठिंबा दिला असून तातडीने वकील सुरक्षा हेतूच्या दृष्टीने पावले उचलली जाण्याची भावना व्यक्त केली आहे. एक क्रूर घटना घडली असून वेदनादायक घटना आहे. समाजासाठी लढणाऱ्या वकिलांचे मानसिक खच्चीकरण होऊ देणाऱ्या प्रवृत्ती घातक असून वकिलांच्या मागण्यांना माझा पाठिंबा आहे. स्नेहलताताई कोल्हे यांनी या संदर्भात उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविलेल्या निवेदनात म्हटलं आहे. मराठा समाजाला वेगळ्या प्रवर्गातून आरक्षण मिळाले पाहिजे असं महादेव जानकर यांनी म्हटलं असून राजकीय लढाई नसून अस्मितेची लढाई असून छगन भुजबळ यांच्यासोबत आम्ही सर्वजण संघर्ष करतोय. कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात आम्ही नसून आमच्या हक्कासाठी लढत आहोत. शिंदे समिती बरखास्त केली गेली पाहिजे असं मत महादेव जानकर यांनी मांडलं आहे. पारनेर तालुका सहकारी दूध संघाच्या अवसायनाच्या अंतरिम आदेशास अखेर विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक विभाग यांनी स्थगिती दिली. त्याऐवजी आता नव्याने स्थापन करण्यात आलेल्या त्रिसदस्यीय समितीकडे संघाचा कारभार सोपविला आहे. साखर उत्पादन आघाडीवर असलेल्या ahmednagar जिल्ह्यातील कारखाने विजेबाबत स्वयंपूर्ण आहेत. त्यांनी महावितरण कंपनीला वीज निर्यात करून कोट्यवधी रुपयांचे पूरक उत्पादन मिळवले आहे. यात खाजगी कारखान्यांचाही समावेश आहे. यंदा गंगाबाई कारखान्याचे विजेपासून तब्बल सात कोटी रुपये कमवले. पूरक उत्पादनामुळे शेतकऱ्यांना ऊस दरात लाभ होत आहे. मानवी जीवनामध्ये खेळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खेळामुळे शारीरिक व मानसिक क्षमता विकसित होतात. जीवनामध्ये यश अपयश हे येतच असते. अपयश पचविण्यासाठी जीवनात खिलाडू वृत्ती आवश्यक आहे असे प्रतिपादन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी म्हटलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. जलजीवन मिशन योजनेच्या कामात अनेक त्रुटी दिसल्याने आमदार लहू कानडे यांनी अधिकारी, ग्रामसेवक, ठेकेदारांची चांगली झाडाझडती घेतली आहे. दरम्यान वाढीव अंदाजपत्रकासह योजना पूर्ण झाल्याशिवाय ती ग्रामपंचायतीच्या ताब्यात देऊ नये असे निर्देश त्यांनी दिले आहेत. नगर तालुक्यातील दहिगाव येथे भर दिवसा घर फोडून चार तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना मंगळवारी घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव येथील तहसील कार्यालय इमारतीमधील पंच्याहत्तर वर्ष जुन्या दुय्यम कारागृह डागडुजीचे काम पूर्ण झाले आहे. डागडुजीसह रंगरंगोटीमुळे दुय्यम कारागृहाचे रुपडं पालटलं असून दरम्यान सोमवार दिनांक पाच पासून गुन्हा कारागृहात कैदी ठेवणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे. ओबीसी समाजाच्या तीनशे पन्नास जातींवर हा अन्याय होत आहे. या आरक्षणात आमची हरकत असल्याचे पत्र तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आलं आहे. नागरी वसाहतीजवळ व रानोमाळ बिबट्याच्या वाढत्या उपद्रवामुळे भगवतीपूरचे कोल्हार गावकरी भयभीत झाले आहे. काल रात्री माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांच्या बंगल्यामागील एका जुन्या बंदिस्त घराच्या लाकडी दरवाजावर बिबट्याने पंजा मारून दरवाजाची फळी तोडली आणि आत प्रवेश केला होता. घरातील दोन शेळ्या बाहेर ओढून काढल्या, त्यातील एक मारली होती तर शेळीला घेऊन तो पसार झाला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.